इयत्ता चौथी, धडा दुसरा, बोलणारी नदी. आज आपण तुम्ही सर्वांनी आज आजपर्यंत पाण्यात पाणी वाहणारी नदी पाहिली असेल, परंतु आज आपण बोलणारी नदी पाहणार आहोत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, बोलणारी नदी आणि कशी बोलू शकते नदी? तर हो, आपल्या इयत्ता चौथीतल्या पाठामधली लीला आहे ना, तिच्याबरोबर नदी बोलत होती. कशी बोलत होती त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. एक होती मुलगी, तिचे नाव लीला. होती ती चौथीत आणि होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस. स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची. त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती. एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला. आई म्हणाली नको खाऊ, ताई म्हणाली नको खाऊ, माई म्हणजे तिची आजी म्हणाली, लीला ग लीला नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा. आता काय करावे बरे? लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडं गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी. पण नदी बोलणार कशी? मग ती स्वतःच म्हणाली, बोल ग लीला. मग लीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला खायचाय बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेल गळा, खाऊ का नको? पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, मग खा की पळत जा आणि पटकन खा. लीला म्हणाली, अगं पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ, पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, अगं ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, पण माईपेक्षाही मोठी नदीबाई, माझं ऐक बरोबर. लीला पळत बर्फवाल्याकडे गेली. गोळा खाऊन परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई. तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले. एक दिवस लीलाला आला कंटाळा. तिला वाटले बुडवावी शाळा. तिने ताईला विचारले. ताई म्हणाली नको बुडवू शाळा. आई म्हणाली नको बुडवू. मग माई म्हणाली, लीला ग लीला, आला जरी कंटाळा बुडवू नको शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा. लीला चिडली.
कुणीच कसे शाळा बुडवू देत नाही. शाळेला जाते असं सांगून ती नदीकडं गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळा, बुडवावे वाटते शाळा, काय करू? पण नदी कशी बोलणार? मग लीलाच बोलली, आलाय जर कंटाळा तर बुडव बिनधास्त शाळा. ताई आई माईपेक्षा मोठी नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेला गेली नाही. दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली. संध्याकाळी घरी आली. तिची ताई तिच्याच शाळेत सातवीत शिकत होती. लीलानं शाळा बुडवल्याचं तिला कळलं. तिने आई मा आणि माईला पण सांगितलं होतं. त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती. त्या तिघींनी लीलाची गंमत करायचं ठरवलं. तिला शाळा बुडवल्याबद्दल कुणीच काही बोललं नाही. काही दिवसांनी आला भोला. भोला म्हणजे लीलाचा मामा. बोलायला ने भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा. त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला. लीलाला खूप आनंद झाला. काय खाऊ आणलास? तिने विचारले. भोला मामा म्हणाला, लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे सोळा. सोळा पेढे, ते पण बदामी. लीला एकदम खुश झाली. पण शाळेला जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली. संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार, लीला ओरडतच गेली. शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते. पेढे कुठे आहेत? लीलाने आल्याबरोबर विचारलं. आई म्हणाली, शिंकाळ्यावरच्या बुट्टीत डबा ठेवलाय बघ. लीलानं स्टूल घेऊन डबा काढला. उघडून पाहते तर डबा सगळा रिकामा. आई, यात तर एक पण पेढा नाही, लीला ओरडली. लीलाचे ओरडणे ऐकून आईला नवल वाटले. आई म्हणाली, अगं असं कसं होईल? तिने ताईला हाक मारली, नीला, ए नीला. काय गं आई? नीला परसातून पळत आली. अगं पेढे कुठे गेले? आईने विचारले. कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले. मी खाल्ले आठ आणि नदीला दिली आठ. नीला म्हणाली, तू बदामी पेढे नदीत टाकलेस, मूर्ख कुठली. आई नीलावर ओरडली. अगं हो, तू म्हणालीस पेढे नको खाऊ. माई म्हणाली पेढे नको खाऊ. मग मी नदीबाईला विचारलं. नदी म्हणाली, नीला ग नीला, पेढे आहेत सोळा, तू घे आठ, मला दे आठ. अगं पण नदी कशी बोलेल? माई आणि आई एकदम म्हणाल्या, कशी म्हणजे लीलाशी बोलते तशी. नीला म्हणाली, काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते? माईनं विचारलं. अगं माई, तीच तर लीलाला गोळा खायला सांगते, शाळा बुडवायला सांगते, हो की नाही?
ग लीला, नीला मध्येच बोलली. लीला आता चिडली. तिची खोडी तिच्यावरच उलटली होती. आता काय करावे बरे? ती थोडा विचार केला आणि म्हणाली, ताई आई माई समजलं ग बाई, नदीशी बोलायला आता जाणार नाही. माई हसत कपाटाकडे गेली आणि डबा घेऊन आली. लीला आणि नीला घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा, पेढा मिळाला असं म्हणत पेढा घेऊन लीला गोठ्याकडे पळाली. आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय, माई हसून म्हणाली. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, ही नीला आणि लीला आपल्या या नदीबाईशी बोलून गंमत गोष्ट केलेली आहे. खरंच नदी बोलत असेल का? तर नाही. तिने कल्पना केली की नदी बोलते आणि नदी बोलण्याची तिने कल्पना करून नदीबरोबर गप्पा मारत होती. पण तिची बहीण हुशार होती. तिने तिची ती खोडी काय केली, संपवली. जर तिची ती खोडी संपवली नसती तर तिला कायम सवय लागली असती, कारण ती नदीबाई बरोबर बोलायच्या नादाने शाळेत जात नव्हती. त्याच्यानंतर ती गप्पा मारत राहायची. मग हे सगळं गोष्ट चांगली होती का? तर नाही. म्हणून आपण काय केलं पाहिजे होतं, तिची खोड मोडण्यासाठी युक्ती केली. म्हणून ते चांग चांगली होती ना युक्ती, खूप चांगली होती की नाही? Thank you.